जतमधील दुष्काळग्रस्त गावातील पाण्यापासून वंचित असलेल्या नागरिकांनी बुधवारी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याकडे पाण्यासाठी साकडे घालत कर्नाटकमध्ये सामील करून घेण्याची मागणी केली. महाराष्ट्र सरकार आम्हाला पाणी देत नाही, आम्हाला कर्नाटकात घ्या अशा आशयाचे फलक घेऊन जतच्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना कार्यक्रमात जात विनंती केली. कोट्टलगीमध्ये पाणी पुरवठा सिंचन योजनेचा शुभारंभ कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्या हस्ते बुधवारी संपन्न झाला. या कार्यक्रमात उमदी, सुसलाद, बालगाव, हळ्ळी, अंकलगी, तिकोंडी, भिवर्गी, करजगीसह पंचवीस ते तीस गावातील दुष्काळग्रस्तांनी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना पाण्यासाठी साकडे घातले. कर्नाटकातल्या कोट्टलगी येथे अम्मेजेश्वरी उपसा सिंचन योजनेचे भूमिपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या योजनेद्वारे जत तालुक्याच्या पूर्व भागातील गुड्डापूर, मुचंडी, दरीबडची अशा तब्बल बेचाळीस गावांमधील तीस हजार हेक्टर क्षेत्र कायमस्वरूपी ओलिताखाली येऊन येथील जनतेच्या पिण्याच्या तसेच शेतीचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी मिटू शकतो, असे त्यांचे म्हणणे आहे. महाराष्ट्राचे सत्ताधारी केवळ कोरड्या घोषणा देण्यापलीकडे काहीही करत नसल्याने जत तालुक्यातील या दुष्काळग्रस्त जनतेने आम्हाला पाणी द्या, कर्नाटकात सामावून घ्या अशी हाक देत कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली.
जत तालुक्याचे मुचंडी गावाचे आपल्या इथे एवढे आजपर्यंत पाणी मिळाले नाही म्हणून एवढे दिवस आपण सरकारला आंदोलन केल्याबद्दल आपल्याला कुठलाही मार्ग मिळालेली नाही, पाणी मिळालेले नाही.
नाव.
आणि आपल्या इथं शेवटी सगळी कर्नाटक समाज असल्यामुळे कन्नड महाराष्ट्रामध्ये म्हणजे जत तालुक्यात बाँड्रीवर त्यांना कुठलाही न्याय महाराष्ट्र सरकारकडून मिळालेली नाही आणि त्याबद्दल आम्ही कर्नाटकात जाण्यास तयार आहे. आम्हाला कर्नाटकाने पाणी द्यावे आणि महाराष्ट्र मुचंडी सगळं असून सुद्धा आमची कन्नड शाळा वगैरे असून त्यांची कुठली बांधकाम नाही, कुठल्याही त्यांनी महाराष्ट्र सरकारकडून आपल्याला काय मिळाले नाही. आमची शिक्षक पण नाही आहेत. पण एवढं सगळं असून सुद्धा आम्हाला सुविधा हां सुविधा असून ಹಾಂ ಅದಕ್ಕೆ ನಮಗೆ ಎಲ್ಲ ರೀತಿಯಿಂದ ನಮಗೆ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಅನುಕೂಲ ಆಗಲಿ, ನಾವು ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೆ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ತಯಾರಿದೀವಿ.
ಮಾತಾಡಿ.
ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸರ್ಕಾರ ನಮಗೆ ನೀರು ಕೊಡ್ಲಿಕ್ಕಂದ್ರ ಈಗ ನಾವು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಮನವಿ ಮಾಡ್ತೀವ್ರಿ ಅಂತ ಇಷ್ಟು ಮುಗಿಸ್ತು.
सिद्धराम किट्टक, राहणार जाडर बोबलात. आम्ही जत गडनाडमध्ये आहे. त्यासाठी कर्नाटक सरकारने आपल्याला गडनाडमध्ये आरक्षण उद्योगात आणि शिक्षणामध्ये दहा टक्के आरक्षण द्यावं म्हणून विनंती करतो आणि कर्नाटक सरकारचा आभारी असं आम्हाला आरक्षण द्यावं म्हणून त्यांना विनंती करून एक
मुक्काम मुचंडी.
आवाज.
एक एक मिनिट. कर्नाटक कर्नाटक सरकारने सुविधा भरपूर देण्यात दे- दे- देणार आहेत. त्यासाठी महाराष्ट्रातून कर्नाटक जाण्याची इच्छा झालेली आहे आमचा. आता बाउंड्रीला पाणी येणार आहे, ते कर्नाटकात होणार आहे. महाराष्ट्र सरकार सत्तर वर्षाला पाणी देतो देतो पण खोटं बोलायला, खोट्याचं आश्वासन चालू आहे. तरी आम्ही कर्नाटकात जायला तयार आहे. मुचंडी गाव संपूर्ण ग्रामस्थ जायला तयार आहे आम्ही. त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने याची दखल घ्यावी ही विनंती आहे मुचंडी गावच्या वतीनं.
तुमचं नाव काय पूर्ण?
ಹೆಸರು ಬಾಬು ಬಸಪ್ಪ ಮಾಳಿ, ರಾಣಾರ್ ಸಿದ್ಧನಾಥ, ತಾಲೂಕಾ ಜತ್ತ, ಜಿಲ್ಲಾ ಸಾಂಗ್ಲಿ. ಈಗ ದಯವಿಟ್ಟು ಯಾರು ಹೇಳೋದಂದ್ರ, ಈಗ ನೀರ್ ಸಲ ನಾವು ಮಾತಾಡೋದೇವು. ಸದ್ಯ ಕಲಬುರಗಿ ನೀರು ಬಂದಾವು.
ಕೊಡ್ಲಿಗೆ ನೀರು ಬಂದಾವು. ಈ ನೀರ್ಕಾಗಿ ನಾವು ಒದ್ದಾಡೋರದೇವು. ಒಟ್ಟು ನಾವು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದವ್ರದೇವು, ಕರ್ನಾಟಕದಾಗ ಹೋಗ್ಬೇಕತ್ತೇವು. ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರ ಇವ್ರು ಯಾರು ಮಾಡ್ರು ಈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದವ್ರಿಗೆ ನಮಗೆ ನೀರು ಕೊಡುವಾರ. ಮತ್ತು ನಮಗೆ ಕರ್ನಾಟಕದವ್ರು ಹೇಳಕತ್ತಾರು, ನೀವು ನಮ್ಮ ಕಡೆ ಬರ್ರಿ, ನಾವು ನೀರು ಕೊಡ್ತೇವೆ ನಿಮಗೆ. ಯಾವತ್ತು ಚಾಲೆಂಜ್ ಇಟ್ಟು ಹೇಳತ್ತಾರೆ ಅವ್ರು. ಮತ್ತು ನೀವು ನಮಗೆ ನೀರು ಕೊಡ್ಬೇಕು, ಇರ್ಲಿಕ್ಕಂದ್ರ ನೀವು ನಮಗೆ ಕರ್ನಾಟಕದ ಹೋಲಕ ಅನುಮತಿ ನೀವು ಕೊಡ್ಬೇಕು ಅದೇವು.
ಪರ್ಮಿಷನ್ ಓಕೆ.
ಹಿಂಗಾಗಿ ನಮಗೆ ಯಾವ ಯಾವ ಥರದ ಸುಖ ಸುವಿಧಾ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಆಗೋಲ್ಲಾಗೈತಿ. ಆದ್ರಿಂದ ಎಲ್ಲರೂ ನಮಗೆ ಈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದವ್ರು ನೀವು ಸುಖ ಸುವಿಧಾ ಕೊಡ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಮ ನಾವು ನಿಂದ್ರಲಾಕ ತಯಾರದೇವು. ಇರ್ಲಿಕ್ಕಂದ್ರ ನಾವು ಎಲ್ಲ ಈಗ ಪೂರ್ವ ಭಾಗದವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಕರ್ನಾಟಕ ಹೋಗ್ಬೇಕಂತೇಳಿ ಕೇಸಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ನಿರ್ಧಾರ ಮಾಡಿದೆವು. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ.
ಹೆಸರ ಎಲ್ಲ.
ನಮಸ್ಕಾರ ರೀ. ನಾವು ಜತ್ ತಾಲೂಕಾ ಪೂರ್ವ ಭಾಗದ ಗಡಿನಾಡು ಕನ್ನಡಿಗರು.
ಆವಾಜ್ ಆವಾಜ್.
ನಮ್ಮ ಹೆಸರು ರಾಯಗೊಂಡ ಸೋಮನಿಂಗ್ ರಾಚಗೊಂಡ. ನಮ್ದು ಊರು ತಿಕ್ಕೊಂಡಿ. ಕಳೆದ ಎಷ್ಟು ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಸಿಕ್ಕನ್ ಹಿಡ್ಕೊಂಡು ನಮ್ಮ ಜತ್ ಪೂರ್ವ ಭಾಗದ ಮೇಲೆ ಯಾವ್ದು ಸರ್ಕಾರ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲ ದುರ್ಲಕ್ಷಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ ರೀ. ಮತ್ತು ಮೈಸಾಳ ಯೋಜನಾದ ನೀರು ಎಷ್ಟು ಐವತ್ತು ವರ್ಷ ಆಯ್ತು ನಾವು ಕೇಳ್ತೀವಿ. ನಮ್ಮ ಅಪ್ಪನ ತಲೆದಿಂದ ದಿನ ಕೊಡ್ತಾನೆ ಕೊಡ್ತಾನೆ ಅಂತೇಳಿ ಕೊಡ್ತಾರೆ, ಕೊಡ್ತಾನೆ ಇಲ್ಲ. ಹೋದ ಡಿಸೆಂಬರ್ನಾಗ ನಾವು ಕರ್ನಾ ತಿಕ್ಕೊಂಡಿ ಅವರು ಕರ್ನಾಟಕ ಹೋಗ್ತಾನೆ ಅಂತೇಳಿ ಹೋರಾಟ ಮಾಡಿದೆವು. ಅವಾಗ ಸರ್ಕಾರ ಅಂದರು ನಿಮ್ಗೆ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಒಟ್ಟಿಗೆ ಎಲ್ಲ ಇದು ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತೇಳಿ. ಏನಾದ್ರೂ ಟೆಂಡರ್ ಪ್ರೊಸೀಜರ್ ಇಲ್ಲ, ಏನೂ ಇಲ್ಲ, ತೆಗಿತೀನಿ ತೆಗಿತೀನಿ ಅಂತೇಳಿ ಆಶ್ವಾಸನ ಮೇಲೆ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಡ್ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಡ್ತಾರೆ. ಯಾವತ್ತೂ ನಾವು ಕನ್ನಡ ಗಡಿನಾಡು ಕನ್ನಡಿಗರು ಅಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಮ್ಯಾಲೆ ಮಲ್ ಇದು ತ್ರಾಸ ಕೊಡ್ತಾರೋ ಹಂಗೆ ಯಾವತ್ತೂ ನೋಡ್ತೀವಿ, ಮಲ್ತಾಯಿ ಧೋರಣೆದಿಂದೇ ನೋಡ್ತಾರೆ ನಮ್ಗೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸರ್ಕಾರ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಕರ್ನಾಟಕ ಹೋಗ್ಲಕ್ಕೆ ಇಚ್ಛುಕಿದೇವ್ರಿ. ಮತ್ತು ಅದನ್ನು ಬಿಡ್ಲಾಕ್ ತಯಾರಿಲ್ಲ ನಮ್ಗೆ. ಎನ್ ಒ ಸಿ ಕೊಡ್ಲಾಕು ತಯಾರಿಲ್ಲ. ಈ ಕಡೆ ಏನ ಅವ್ರಿಗೆ ಏನ್ ನಮ್ಗೆ ಯಾವತ್ತೂ ನೀರು ಕೊಡ್ಲಾಕು ತಯಾರಿಲ್ಲ ರೀ. ಐವತ್ತು ವರ್ಷ ಆಯ್ತು ಇದು ಮಾಡ್ತೀವಿ, ಏನ್ ಅದ್ರ ಸಂಬಂಧ ಕರ್ನಾಟಕ ಹೋಗ್ಲಾಕ್ ತಯಾರಿದೇವ್ರಿ ನಾವು. ಹಾಂ, ಅವ್ರದೇವ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ ನಮ್ದು ಮನವಿನೂ ಕೂಡ ಅವ್ರದೇವ್ರಿ. ಮನವಿ ಇದು ಮಾಡೋರ್ದೇವ್, ಕರ್ನಾಟಕ ಹೋಗ್ಲಾಕ ತಯಾರೈತ್ರಿ ನಮ್ಗೆ.
ಹೆಸರಣ್ಣ ಹೋರ್ಲ ಮಾತಾಡ್ಲ.
ಅಪ್ಪ ಸಾಬ್ರಾವ್ ಮಾಳಿ. ನಮಗ ನೀರ್ ಬರ್ಬೇಕು, ಇಷ್ಟು ನಮ್ಮದ ವಿನಂತಿ ಐತಿ.